राज्य शासनाच्या वतीनं OBC समाजासाठी विविध योजनांच्या माध्यमातून स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी विविध बँकांच्या माध्यमातून कर्ज सुविधा उपलब्ध करून दिली आहे. ही योजना होतकरूंपर्यंत पोहोचण्यासाठी लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक नाशिक आणि महाराष्ट्र राज्य ना इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या वतीनं गुरुवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी गुरुवारी विशेष आर्थिक सहाय्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. राज्य शासनाच्या OBCसाठीच्या योजनांचा फायदा घ्यावा असं आवाहन लातूर अर्बन बँकेचे पालक संचालक आणि भाजप OBC मोर्चा नाशिक जिल्हाध्यक्ष कैलास पाटील यांनी केलं आहे.
नमस्कार, मी कैलास पाटील, भारतीय जनता पार्टी OBC जिल्हाध्यक्ष, नाशिक. मी आपल्याला OBC समाजाला आव्हान करतो की लातूर अर्बन बँकेच्या मार्फत जी गव्हर्नमेंटची स्कीम आहे, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळाच्या अनुषंगाने OBC समाजाकरता ज्या स्कीम आहेत त्यासाठी लातूर अर्बन बँकेने आपल्याला सहकार्य केलं आहे. त्याचा जास्तीत जास्त OBC समाजाने फायदा करून घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती.
या शिबिरामध्ये नाशिक शहर आणि जिल्ह्यातील अनेक गरजू आणि इच्छुक लाभार्थ्यांनी सहभाग घेतल्याचं दिसून आलं. या शिबिरामध्ये उपस्थितांना कर्ज उपलब्धतेबाबत, कर्ज प्रक्रिया आणि योजनांबद्दल माहिती देण्यात आली. Latur urban banking managing director Navneet Bhandari यांनी सांगितलं.
नमस्कार, मी नवनीत भंडारी, लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा मॅनेजिंग डायरेक्टर. आज 29 एप्रिल नाशिक येथे आपण OBC समाजासाठी व महामंडळामध्ये येणाऱ्या सगळ्या समाजासाठी एक शिबिर ऑर्गनाईज केलेलं आहे. त्या शिबिरमध्ये ह्यांच्या प्रश्नाची उत्तरं दिली झाली की लोन कसं घेतलं जाईल, त्याची स्कीम काय आहे, त्या स्कीममध्ये परतफेड कशी करता येईल व कोणते कोणते कागदपत्र लागतील. ह्यामध्ये आम्ही एक चर्चासत्र ऑर्गनाईज केलं. त्यामध्ये त्यांची प्रॅक्टिकल क्वेश्चन्स काय आहेत आणि त्याचे आन्सर देऊन ह्या प्रत्येक समाजांनी किंवा प्रत्येक व्यक्तींनी ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्या किंवा त्यांचा व्यवसाय चालू आहे त्यांनी ह्या स्कीमचा फायदा घ्यावा व लातूर अर्बन बँकेशी नाशिक लातूर अर्बन बँक नाशिक नेहरू पार्कसमोर संपर्क साधावा. धन्यवाद.
या शिबिरामध्ये OBC महामंडळ, जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ, संत सेनाजी महाराज केस शिल्पी महामंडळ या विविध महामंडळांनी सहभाग घेतला होता. यावेळी शासकीय योजनांची माहिती यावेळेस देण्यात आली. योजनेअंतर्गत OBC घटकातील व्यावसायिक आणि उद्योजकांना 10 ते 15 लाख रुपयापर्यंतचे तारणाधारित कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार असून त्यावरील संपूर्ण व्याज शासनाकडून परतफेड करणार असल्याचं महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी तायडे यांनी त्यावेळेस सांगितलं.
महामंडळामार्फत जी थेट कर्ज योजना राबवण्यात येत असते त्याचं आम्ही लोकांना व्याज परतावा करत असतो आणि कोणत्याही व्यवसायासाठी तो आमच्याकडे अप्लाय करू शकतो. महामंडळाची वेबसाईट आहे, दिलेली आहे, सगळ्या लाभार्थींना ब्रोशर दिलेलंच आहे. ज्यांना कोणाला महामंडळाच्या कर्ज प्रकाराचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी महामंडळाच्या वेबसाईटवर आपले डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. त्यानंतर महामंडळामार्फत त्यांना LOI letter generate करून दिलं जाईल आणि त्याच्यानंतर ते लातूर बँक आपल्याला हे झालेलीच आहे, तर त्या बँकेमार्फत त्यांना कर्ज मिळेल. बँकेने कर्ज दिल्यानंतर त्यांना जे व्याजाचा परतावा आहे तो महामंडळ परतफेड करेल.
कितीपर्यंत कर्ज घ्या?
15 लाखापर्यंत कर्जाची मर्यादा आहे आणि 12%
व्याज परतावा.
व्याज परतावा जो आहे तो महामंडळ त्यांना परत करेल.
या शिबिरामध्ये कर्ज घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, परतफेडीचे नियोजन, अर्ज प्रक्रिया याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली असून महामंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून संबंधित लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रांसह अर्ज करावा. अर्ज स्वीकृतीनंतर LOI देण्यात येणार असून त्यानंतर संबंधित बँकेमार्फत कर्ज वितरित केलं जाईल. भाजप OBC मोर्चा नाशिक शहराध्यक्ष अजय आघावाणी, राष्ट्रीय युवा अध्यक्ष राहुल दुपे यांनी या उपक्रमाचं स्वागत करत उपक्रम समाजातील तरुणांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यास हातभार लावणारा असल्याचं बँकेच्या या उपक्रमाचं कौतुक केलं आहे.
नमस्कार, मी अजय आघाव, भारतीय जनता पार्टी OBC शहराध्यक्ष, नाशिक. आज महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ आणि लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक यांच्या संयुक्त विद्यमाने जो OBC समाजातील ज्या काही व्यावसायिक कर्ज आहे त्या संदर्भातील शिबिर या द्वारका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या न्यायभवनमध्ये आयोजित केलं होतं. यामध्ये सर्व समाजातील जी काही बँकेची आणि महामंडळाची जी स्कीम आहे ही सर्व नागरिकांना समजून सांगितलेलं आहे आणि ज्यांना कोणाला काही अडचण असेल त्यांनी नाशिकमध्ये कुठे आपली शाखा?
लातूर हे नेहरू पार्क समोर.
नेहरू पार्क समोर आपली लातूर कोऑपरेटिव्ह बँक आहे, त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल किशोर तुपे, राष्ट्रीय युवा अध्यक्ष, भारतीय सेन समाज. आज नाशिक समाज कल्याण ऑफिस येथे संत सेना केशशिल्पी महामंडळाच्या वतीने व लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने MD साहेब नवनीत भंडारी साहेब तसेच या जिल्हा व्यवस्थापक समाज कल्याणचे या विभागाचे तायडे साहेब यांनी अतिशय चांगला उपक्रम या त्यांच्या ऑफिसमध्ये आयोजित केला आणि सर्व समाजातील ज्या लोकांच्या ज्या स्कीम आहेत त्याची योग्य पद्धतीने माहिती दिली आणि हे नुसती माहिती न देता योग्य पद्धतीने चर्चासत्र आयोजित केलं आणि नागरिक ज्यांना जे आपले कर्ज घेणारे व्यक्ती आहेत त्यांच्या प्रश्नांचे योग्य पद्धतीने उत्तरं दिली आणि त्यांच्या उत्तरांचं समाधान योग्य पद्धतीने करून दिलं. याआधी असा कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम कधी झाला नव्हता. तायडे साहेब आणि भंडारी साहेब यांच्या आणि आलई साहेब असे यांच्या सर्वांच्या माध्यमातून एकदम योग्य चांगला असा उपक्रम पार पडला. असेच उपक्रम जर विविध योजनांचे पार पडले तर मला वाटत नाही की सर्व समाजामध्ये सरकारच्या योजना योग्य पद्धतीने जातील. आणि विशेष मला समाज कल्याण विभागाचे आणि लातूर अर्बन बँकेचे अभिनंदन करावेसे वाटते की त्यांनी लोकांना प्रोत्साहित केलं की आम्ही कर्ज द्यायला तयार आहे, तुम्ही कर्ज घ्या, व्यवसाय करा, कर्ज फेडा आणि परत हे मोठ्या प्रमाणात कर्ज द्यायला आम्ही तयारच आहोत. अशा प्रकारे बँकेने आणि जिल्ह्याच्या जिल्हा व्यवस्थापक समाज कल्याण यांनी आवाहन केले. त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना मिळेल. आम्ही आमच्या समाजातील तळागाळातील लोकांना त्यांच्यापर्यंत पोहोचवून देणार आहोत आणि त्याबद्दल लातूर अर्बन बँकेचे व जिल्हा व्यवस्थापक तायडे साहेबांचे खूप खूप अभिनंदन करतो.
या कार्यक्रमासाठी भाजप OBC मोर्चा नाशिक जिल्हाध्यक्ष आणि लातूर अर्बन बँकेचे पालक संचालक कैलास पाटील, लातूर अर्बन बँकेचे CEO Navneet Bhandari, सरव्यवस्थापक बलराम मंत्री, त्याचबरोबर महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी तायडे, प्रवीण फड, विजय वाकचौरे, मनोज वानखेडे, सुनील चौधरी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या वतीनं लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक नाशिक शाखेच्या सहकार्यानं विशेष आर्थिक सहाय्य लाभलेल्या राबवलेल्या या शासकीय योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील यावेळेस करण्यात आलं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.